हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज आहे मंडे आणि आज सुद्धा मॅडमला आहे हॉलिडे. आता बिट्टूला मस्त सवय झाली आहे. 8:30 वाजले की बरोबर उठते. तिला माहिती असतो की आता आपल्याला स्कूलमध्ये जावं लागतं. जशी उठली तशी मला चिपकून बसलेली आहे. 10 मिनटं मी तिला माझ्याकडे खेळवलं, त्यानंतर हॉलमध्ये सोडून दिलं. मी आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मला समजलं की हांड्यामध्ये पाणी नाही आहे. मग हांडा स्वच्छ धुवून घेतला आणि भरूनसुद्धा घेतला. मग लागली मी स्वयंपाकाच्या तयारीला. इथे सुरू आहे तयारी आणि बच्चे पार्टी गेली आहे स्कूलमध्ये आणि बिट्टूसुद्धा आर्यनला सोडायला गेली स्कूलमध्ये, कारण स्कूल आर्यनचं सुद्धा 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. मला बरोबर आहे, ती घरी आहे आणि तो स्कूलमध्ये जात आहे ना. मग खाना बनाओ और खिलाओ.
क्या दर्द है गाने में, गाने में क्या दर्द है.
और बदले में
गाने में क्या दर्द है बेटा, वाह.
कुछ न मांगो.
गाने में क्या दर्द है बेटा, वाह.
मेरे गाने में दर्द नहीं, मेरी आवाज में दर्द है छोरे. आवाज की गहराई को समझो.
क्या दर्द है. बनवलं तो.
बनवत ना आलूचा. किती तुम्ही बडबड करणार?
ते आलू मुलं कमी टाक.
नाही, आलूचा पराठा आलूनेच बनतो, विदाऊट आलूने नसतो बनत. आलूची भाजी चालत नाही पण आलूचा पराठा बरोबर चालतो. बडे अजीब लोग हैं भाई. सकाळ सकाळी एवढी घाई असते, कोणाचं ऐकावं आणि कोणाचं नाही. कोणाचं नाश्त्याची तयारी सुरू असते तर कोणाच्या टिफिनची. आता बनवली आहे छोल्याची भाजी. छोल्याची भाजी आता हे सुरू आहे. बिट्टूसाठी पराठा आणि हे झाल्या चपात्या सर्वांच्या नाश्त्यासाठी. मिस्टर नाश्ता करत आहे. सासऱ्यांसाठी पण चपात्या टाकल्या, त्यांना ग्रीन छोल्याच्या चपात्या आवडतात. बिट्टू एकटी हॉलमध्ये खेळत असते, पण तिला राहून राहून माझी आठवण येते. मग काय, इथे बसलेली होती चहा पीत मी खाली, तर बिट्टू माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, पाय तुझे लांब कर, त्या पायावरती मला झोपायचं आहे. आज तर काय अशी हेअरस्टाईल केली आहे आगळी वेगळी, मला पण समजेना कोणती हेअरस्टाईल केली. उठा चिऊताई उठा, तुमच्या मम्मीला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करायचे, अरे स्वयंपाक करायचे, तुमची अंघोळ करायची आहे. खरं तर किचन ओटा पुसायला मला अजिबात आवडत नाही, पण वारंवार मला किचनमध्ये असताना तेच काम जास्त करावं लागतं. कधी कधी मी किचनमध्ये बोर होत असेल तर मोबाईलवरती गाणे लावते आणि अशा प्रकारे गाणे गात आणि डान्स करत एन्जॉय करत असते. कसं आहे ना, एन्जॉयमेंटसुद्धा होते आणि आपला काम ते पण पटपट आवरते. त्यानंतर मी माझा स्वयंपाक आवरून घेतला. आणि हो, अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून लाईकसुद्धा करा.
सिंचान. मी किचनमध्ये काम करत असताना मला बिट्टूला हॉलमध्ये जाऊन बघावंच लागतं, कारण की बिट्टूला अशी सवय आहे की कधी होत्याचं नव्हतं करून टाकेल काही सांगताच येत नाही. आणि हॉलमध्ये बऱ्याच वस्तू असतात जे बिट्टू फेकूनच देईल किंवा काही घेईल, तोंडामध्ये टाकेल किंवा काय करेल, म्हणून सतत जाऊन बघावं लागतं. तेवढ्यात मीनूसुद्धा घरी आली. त्यानंतर गेली बिट्टूची अंघोळ आणि इथे करत आहे मी तिची तयारी. तयारी करताना बिट्टू एवढी मला त्रास देते. 2 मिनिटाच्या कामाला इथे मला ती 5-10 मिनिट लावते. माझ्या सतत खाण्याच्या सवयीमुळे मला असं वाटत आहे मी जेवढं वेट लॉस केलं आहे ना त्यापेक्षा दुप्पट वेट गेन करणार की काय. आता यात माझी काही चुकी नाही. जीभ आहे विचारी, ती काही ना काही मागत असते आणि पोट कितीही खाल्लं तरी भरतच नाही आहे. मी जरा रूममध्ये शांत बसलेली होती, पण मॅडमला ते काही बघवत नाही. आली माझ्या इथे खेटे घ्यायला. काय हो गवा,
मला ढकलत आहे रागा रागा. आता मी काय केलं? टिफिन त्याने घेतला ना.
काय झालं गा? मग राहू दे ना, काय होतंय? आर्यन तिचा टिफिन कशाला घेतला?
तूच दिला.
मी दिला त्याला, त्याने नाही घेतला. राहू दे आता.
काय मम्मी?
काय मम्मी?
अरे राहू दे ना, त्यात काय रडायचं? आणलाय ना त्याने परत, आणलाय परत, शांत बस. ओ बाप, अरे अरे अरे, नको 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 नको.
नाही, नको, नाही, जोरात बसली ना मला.
हो ना बिट्टू, खरंच जोरात लागली ना दादाला. असं मारायचं नाही, चल सॉरी बोल त्याला. अरे मग घेऊ दे ना परत, वापस आणलाय ना त्याने. बस असं रडू दे. आणलाय ना दादाने परत, आणलाय ना तुझा टिफिन. नाही तर त्याच्या मागे मागे फिरत असते. आज त्याने टिफिन घेऊन गेला तर रडायला लागली आणि मारलं त्याला. ओ शिकरी मी बीबी बामा ओ शिटी ओ मै गिली गिली अम्मा गिली गिली अम्मा ओ गिली गिली अम्मा गिली गिली अम्मा.
किती धप्पा धप मारते, बापरे बापरे बापरे. माझी पाठ कधी शिकली तुम्ही तर.
नको आता, थकली मी. काय? अरे राहू दे ना आता, त्याने खाल्ला टिफिन, परत आणला, आता तो धुवून घेऊ आपण, तुला देऊ. नको तू रडू मम्मा.
आता मी माझ्या आरूला मस्त खायला आणणार आहे.
आरू, तुझी बॉटल फेकत आहे. अरे नको ना रडू, आणला ना त्याने परत. आता किती चिडते तू बिट्टू, शांत बस.
चॉकलेट आणू ना.
आरू, अजून रडू नको ना. चॉकलेट आणू का, चॉकलेट आणू का? आणणार नाही तिला. राहून राहून तिला आठवण येते, त्याने माझा टिफिन नेला, टिफिन नेला. अरे नेला तर परत आणलाय ना. रडणं पडणं छोट्या छोट्या गोष्टीसाठी. केळी खाऊन 10 मिनटं झाले नसतील, तुम्ही इथे बघू शकताय मी अजून खजूर खातेच. मग आर्यन स्कूलमधून आलाय आणि स्कूलमधल्या गप्पा गोष्टी आम्हाला इथे सांगत आहे. आणि बिट्टूचं मगापासून एकच गाणं सुरू आहे, यांनी माझा टिफिन घेतला, माझा टिफिन घेतला. त्यानंतर आर्यन गेला होता दुकानामध्ये, दुकानामधून आणून कुरकुऱ्याचं पॅकेट आणि एक तास खात होता. मग आम्ही दोघी त्याच्या पाठीमागे लागलो की आम्हाला पण दे थोडं थोडं. मग तो आम्हाला एक एक दोन दोन तुकडे द्यायला लागला. मीनू मला एक फटका दे जरा, चार पाच दे.
न्यायच्या लायकीचं नाही. असं माणसात कोण करते काय? मला तर कळसच आलाय तुझा.
तू कुठं निघालीस?
मी पण येतो ना मम्मा.
कुठं मम्मा?
मी तास नाही देत ना.
हो ग, पण कुठे जाते? माझा हात पण पकडायचा.
हो, मी इथल्या बागत नाही, अशी चालते तुझ्याकडे.
अच्छा, अशी भागत नाहीस तू?
नाही.
माझ्यासोबत चालते?
हो.
बरं, आणि माझा हात सोडून जर धावली तर मग?
पडते मग.
तो फिर क्या करना तेरा?
चला, अरे आजची गाडी ओली झाली.
होऊ दे, होऊ दे गाडी ओली. गाडीवर नाही जाताना आपण.
मम्मी, हे गाव नाही, नाही ते सगळं.
सगळं घाण आहे. आणि बिट्टू?
अरे इथे पण घाण झालं.
घाणच आहे सर्व.
सर्व सर्व.
सर्व घाण आहे. आम्ही आलो होतो पार्लरमध्ये, मीनूला करायचं होतं फेशियल. तर इथे तुम्ही बिट्टूला बघू शकता, पार्लरमध्ये पण 2 मिनटं शांत बसत नाही आहे. ती शांत बसावी म्हणून 2 मिनटासाठी दिला हिच्याकडे फोन. त्यानंतर सुरू झालं जाऊबाईचं फेशियल. फेशियल जरा खूप वेळ चाललं असतं आणि मला लागली होती भूक. मग मी तिला तिथेच ठेवलं आणि निघून आली घरी जेवायला. आज जेवणामध्ये आहे छोल्याची भाजी, हिरवी मिरचीचं आचार आणि चटणी. त्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळच्या स्वयंपाकाला किचनमध्ये आली. सासूबाईने आणले होता केक. मग काय, गेला तो माझ्या पोटामध्ये.
हो जाएगा.
किचनमध्ये आली होती मी बिट्टूसाठी पास्ता बनवायला. तर इथे मॅडम आपली छोटीशी चटई टाकून बसलेल्या होत्या माझ्या पास्ताची वाट बघत. बिट्टूकडे मी का जरा बसली तर मग बिट्टू मला अशी चिपकते ना, जसं मांजरचं पिल्लू कसं मांजरला चिपकतं तसंच.
हा माताची.
चुडेल तुम्हाला खा.
<laughs> चुडेल तुम्हाला खा. त्यानंतर केलं जाऊन जाऊचं काम, ते म्हणजे चपात्या टाकायचं. इथे काहीतरी गंमत झाली होती, आता मला काही ती आठवत नाही, त्यामुळे मी मीनूची ना अशी खेचाई करत होती. त्यानंतर मग मी केली बॉईल अंड्याची भुर्जी, जी माझी खूप फेवरेट आहे. आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.